या बातमीपत्राचे प्रायोजक Rajmudra lifestyles, kidswear, menswear, womenswear, sarees, VIP road, Sangameshwar college समोर, Solapur. मुख्यमंत्री devendra fadanivs यांच्या उपस्थितीत माजी मंत्री रविशेठ पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. बऱ्याच काळापासून काँग्रेसमध्ये नाराज असल्यानं त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला गोळी मारून त्यांची पुण्यतिथी साजरी करणाऱ्या हिंदू महासभेच्या राष्ट्रीय सरचिटणीस पूजा पांडे आणि तिचा पती अशोक पांडे या दोघांना अलीगड पोलिसांनी तप्पाल येथून ताब्यात घेतले आहे. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आडत बाजारात गेल्या 3 महिन्यापासून सुरू असलेली कांदा दराची घसरण अद्यापही सुरूच असून त्यात सुधारणा होण्याची चिन्हे अजिबात दिसत नाहीत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची हतबलता कायम आहे. रिलायन्स जिओनं आता अत्याधुनिक जिओ फोन 3 आणण्याची तयारी केली आहे. या फोनची किंमत भारतात साधारणपणे 4500 रुपये इतकी असेल असं रिलायन्स कंपनीनं सांगितले आहे. कामगार पुत्राची संघर्ष गाथा. एका मिल कामगाराचा मुलगा सोलापुरातील बडा उद्योगपती होतो. त्यांच्या संघर्षाची कहाणी खरोखरच प्रेरणादायी अशीच आहे. ती व्यक्ती म्हणजे कुमार शंकर करजगी. कामगार पुत्र ते उद्योगपती अशी ओळख निर्माण केलेल्या आणि स्वतःच संघर्षगाथा बनलेल्या कुमारदादांना 70व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवा कलंत्रे व सागरमते मित्र परिवार. जय Maharashtra ग्लास. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवणे, building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. जय Maharashtra ग्लास आणि प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास. 3 व 4 सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. प्रोप्रायटर प्रकाश जाधव. मोबाईल 9922004231. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं इस्रोनं 40वे संदेशवाहक उपग्रह GSAT-31 चे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. या उपग्रहाचे प्रक्षेपण बुधवारी पहाटे 2:30च्या सुमारास फ्रेंच गयाना येथील अंतराळ केंद्रातून करण्यात आले.
सध्याचे देशातील वातावरण पाहता Prakash Aambedkar आंनी वंचित आघाडीचा नवीन प्रयोग करू नये, त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीसोबत यावे असं आवाहन राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केले. अरबी समुद्रातील शिवस्मारकाच्या रचनेत मोठा बदल केला जाण्याची शक्यता आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याप्रमाणे उभा पुतळा तयार करण्याचा विचार शिवस्मारक समितीकडून सुरू आहे. पद्मशाली शिक्षण संस्था संचालित कुचन प्रशालेच्या अमृत महोत्सव वर्षाची सांगता येत्या 8 फेब्रुवारी रोजी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत होणार असून यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष दशरथ गोप यांनी दिली. प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.